करू. आम्ही कलाकारांची ओळख करून देतो. सचिन पाटील, आमचे नाना किरण शिंदे, केदार शिरसेकर, दीपाली चौगुले, आसावरी ऐवळे, मी संजय खापरे, श्रद्धा मांगले, सचिन देशपांडे, ऋतिका चाळके. आणि आमच्या या नाटकाचं व्यवस्थापन ज्यांनी केलंय ते मंदार काणे यांना रंगमंचावर बोलवतो. आणि त्याचबरोबरीनं हा जो सेट तुम्हाला छान वाटलाय त्याची निर्माण करणारी मंडळी आणि याचा नेपथ्यकार महेश दालवलकर आणि सुशील पांचाळ आणि मंडळी यांना, सुशील पांचाळ यांना जे चेहरे जर बरे दिसत असतील तर त्यांचे रंगरंगोटी ज्यांनी केली ते अभय मोहिते आणि वर्षा आचार्य त्यांना रंगमंचावर बोलवतोय प्लीज. आणि आमचं संगीत ज्यांनी केलंय ते अतिशय तरुण जोडी आहे, देवा आणि कृष्णा, ते आता हजर नाहीयेत, पण त्यांचं ध्वनी संयोजन ज्यांनी केलं ते विनय केसरकर, त्याच्यातही हाताळले तो आमचा सागर पवार. जो आम्ही सुरुवातीला जो आमच्या निर्मात्यांचं जे नाव घेतलं त्या निर्माते आणि त्यांचे मिस्टर दोघेही इथे आलेले आहेत. प्लीज रंगमंचावर. कल्पना विलास कोठारी.
नमस्कार, मी कल्पना विलास कोठारी. रंगनील क्रिएशनमधून आम्ही हे नाटक सादर करतोय. याच्या अगोदर प्रपोजर आणि चर्चा तर होणार अशा अशी एक सामाजिक नाटकं झाली माझ्याकडून. आणि संजय खापरे हे नाटक घेऊन आले आमच्याकडे. तर विचार केला की हे खरंच म्हणजे त्यांनी सांगता सांगताच असं वाटलं की नाटक खरंच कॉमेडी आणि चांगलं नाटक वाटलं आणि म्हणून आम्ही करण्याचं ठरवलं. आणि बहुते लेखक बहुतुले आणि संजय खापरे दिग्दर्शक आहेत. अतिशय सुंदर नाटक त्यांनी केले. सर्वांनी बघावं, म्हणजे अख्ख्या फॅमिलीला घेऊन जाऊन बघण्यासारखं नाटक झाले, त्यामुळे सुंदर नाटक झाले. आम्ही पण नाटक वाचताना पण खूप हसत होतो आणि आत्ताच मी बघितलं की थिएटरमध्ये सुद्धा खूप लोक हसत हसतायत, म्हणजे लोकांना आवडलेलं दिसते नाटक.
निवडण्यामागे तुमची कल्पना काय होती की तुम्ही आधी असं सांगितलं की मला अशी स्क्रिप्ट पाहिजे किंवा नाही की तुमच्याकडे हे कसं काय आलं?
नाही नाही, हे नाटक आलं आमच्याकडे तेव्हा विचार केला की खरंच आत्ताच्या ह्याच्यामध्ये लोक दगदगीच्या जीवनामध्ये एक दोन तास का होईना हसत खेळत जर वेळ घालवला अख्ख्या फॅमिलीने तर मजा येते. टेन्शन फ्री नाटक आहे, विचार करण्यासारखं नाही की बाबा आपल्याला त्रास होईल असं नाही, तर आनंदच मिळतोय आणि प्रत्येक वाक्य वाक्याला ते हसवत आहेत आपल्याला. त्यामुळे आम्ही म्हटलं की खरंच छान नाटक आहे. आणि शिवाय नाटकात काम करणारे सगळे आर्टिस्ट पण खूप चांगले आहेत. नऊ पात्र आहेत त्याच्यामध्ये, पण नऊच्या नऊ सगळेच छान करतायत आणि दिग्दर्शकाची मेहनत, त्यामुळे सुंदर नाटक उभं केलेलं आहे.
सर नमस्कार.
खूप गॅपनंतर खूप एवढ्या दोन हजार पंचवीसच्या आगमनामध्ये तुमचं वा काय प्लॅन आहे, हे नाटक आज रंगभूमीवर आलेलं आहे आणि शुभारंभाचा प्रयोग आज श्री छत्रपती शिवाजी मंदिर येथे आज झालेला आहे आणि खूप जल्लोषात, खूप मोठ्या उत्साहात लोकांच्या प्रेक्षकांनी एवढी दाद दिली, एवढ्या टाळ्या दिल्या आहेत आणि एवढे हसून पोट दुखलेलं आहे. काय सांगाल या नाटकाबद्दल आणि काय आगमनाबद्दल या नवीन नाटकाबद्दल?
म्हणजे हा ज्वलंत विषय आहे. आज मुंबईसारख्या प्रत्येक चाळीमध्ये किंवा गावासारख्या किंवा तालुक्यासारख्या ठिकाणी छोटं कुटुंब आता राहिलं नाही. छोटं कुटुंबाचं मोठं कुटुंब झालं, पण घर तेवढंच राहिलं. त्यामुळे राहण्याची समस्या ही प्रत्येक ठिकाणी, शहरात, गावात सगळीकडे सेम झाली. त्याच्यामुळे राहतं घर विकून आपल्याला दुसरीकडे राहायला जावं लागतं, सभागृहांमध्ये राहायला राहायला जावं लागतं. आणि मग अशा वेळेला आपल्या विवंचना, आपले काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होतील असं काही मुलांना वाटत असतं. आणि ह्यातूनच एक एक प्रॉब्लेम क्रिएट होतो. आणि मग आई वडील जुन्या विचारांचे असतील किंवा आपले म्हणतो ना की त्यांच्याकडे एक विजन असेल की ते मुलांसाठी काहीतरी चांगलं काहीतरी विचार करतात, कदाचित ते मुलांच्या डोक्यात यायला असेल. अशा परिस्थितीमध्ये मुलं काय डिसिजन घेतात, काय करण्याचा प्रयत्न करतात, काय अटेम्प्ट करतात आणि मग त्यातून तिथे काय प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो, हे सगळं जे आहे या नाटकाच्या माध्यमातून मांडण्यात आलं. आणि मला असं वाटतं विषय जरी सिरियस असला तरी सादरीकरण त्याचं कॉमेडी कमी करण्याचा प्रयत्न केला. माझ्या मते हे विनोदी, तसं विनोदी नाटक म्हणता येणार नाही, कारण सिरियस माणसंसुद्धा काही विनोद करतात रिअल लाईफमध्ये. असा काही प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांची जी त्रेधा तिरपीट उडते, एकदम फंबल उडतो त्यांचा आणि बऱ्याचशा गोष्टी घडतात. याच्यामध्ये जो घडणारा विनोद आहे तो या नाटकाचा विनोद आहे. त्यामुळे सिरियस कॉमेडी आहे असं म्हणता म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे एक वेगळ्या स्टाईलचं नाटक हे आहे असं मला वाटतं. मी आजवर जी नाटकं करत आलो किंवा आपल्या आजूबाजूला जी अशी नाटकं आहेत त्याच्यापेक्षा हे नाटक वेगळे ठरतं ते याच कारणासाठी, कारण विषय गंभीर आहे, सादरीकरण कॉमेडी आहे. त्यामुळे मला हे फार वेगळा आणि वेगळा प्रयत्न वाटतो मला.
आणि प्रेक्षकांनाही हा खूप वेगळंच बघायला मिळालं, कारण की सिरियस होता होता तुम्ही अचानक त्याच्यामध्ये कॉमेडी आणून लोकां लोकांना हसवण्याचा जो प्रयत्न केला तो अप्रतिमच आहे. कारण की लोकांना वाटत नव्हतं अरे सिरियस होता होता पटकन ते फुटतात असे, तर तुमच्या या अभिनयातून एवढं सादरीकरण छान प्रकारे चांगलं दिसल्यावर
मी निर्मात्यांना सुद्धा ही गोष्ट ऐकली, त्यांना ती गंभीर गोष्ट आणि विषय करता टची असं वाटतं आणि प्रत्येकाला तो वाटतोच, आपला वाटतो विषय. पण मला याच्या पलीकडे असं वाटतं ना की हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये ना प्रत्येक माणूस एक एकाच स्वभावाचा नसतो. त्याच्यामुळे एखादी सिच्युएशन मी हँडल करणारा वेगळा असेल, मला जमणार ते वेगळं असेल, यांना जमणार ते वेगळं असेल, पण प्रत्येकाची रिएक्शन्स आणि त्याच्यावरचं ना म्हणलं ना, प्रँक व्हिडिओमध्ये आपण बघताना होतो ना, ऑफ केल्यानंतर प्रत्येकाचं काही काही वेगळी रिएक्शन्स असतात, काही थोडंसं माइल्ड रिॲक्ट होतात, काही जण एकदम खूप लाऊड रिॲक्ट होतात, ते प्रत्येकाची रिएक्शन वेगळी. त्यामुळे मला असं वाटतं ना, कलाकारांना सांगताना तेच सांगितलं, एखादा माणूस बावळट असेल तर त्याच्याकडून काय वेगळेपणा होईल, एखादा माणूस जर गंभीर असेल तर तो सांभाळताना काय त्याला, एखादा माणूस खूपच ॲग्रेसिव्ह आणि कनिंग असेल, त्याच्या आयुष्यात जर प्रॉब्लेम आला तो कसा हँडल करेल. त्यामुळे हे प्रत्येकाचं हँडल करण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी असेल आणि तोच या नाटकाचा यू एस पी पॉईंट आहे.
नमस्कार, मी दीपाली चौगुले. जेव्हा हे नाटक माझ्याकडे चालू झालं तेव्हा म्हणजे म्हणतात ना, मला इतक्या वर्षांनी नाटक करायचं नाटक करायचं हे चाललेलं नाटक करावं अशी अपॉर्च्युनिटी नव्हती. तर त्याची स्क्रिप्ट वगैरे पण मी वाचलेली आणि मला ते वाचता क्षणी आवडलेलं.
नमस्कार, मी सचिन देशमुख. मी एक नवीन नाटक करतो ज्याचं नाव आहे वा काय प्लॅन. या नाटकामध्ये मी आदित्य सगळे नावाची भूमिका करतो. सगळे नावाचं आडनाव असतं, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. खरंच सगळे नावाचं आडनाव असतं आणि या आडनावाची जी गंमत आहे तीच त्या पद्धतीची गंमत तुम्हाला आमच्या नाटकात अनुभवायला मिळेल.
नमस्कार, माझं नाव किरण शिंदे. या नाटकात मी नानांचं काम करतोय, म्हणजे नाना सगळे. तर ह्या नाटकाविषयी सांगायचं झालं तर कसं आहे की एका कुटुंबाची जी जबाबदारी आहे जो हा नाना पार पाडत असतो.
वणक्कम, मी नव्या आहिरे आणि माझं खरं नाव आहे नित्या चाळके.
शरयू सगळे कोण? तर शरयू सगळेची भूमिका श्रद्धा मांगडे म्हणजे मीच पार पाडत आहे. या नाटकाला प्रेक्षकांनी आजही खूप छान हजेरी लावली होती. यापेक्षाही जास्त हाऊसफुल शो झाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही नक्की नाटकगृहात या.
नमस्कार, मी केदार शिरसेकर.
नमस्कार, मी सचिन पाटील.
मी या नाटकामध्ये रवींद्र कदम ही भूमिका करतोय आणि हा माझ्या मुलाची
बाबा.
ही काय करते फॅमिली फोटो मध्ये?
असू दे.